आज मिलिंद देवरा यांनी 55 वर्षाचं काँग्रेस बरोबरचं नातं सोडलेलं आहे आणि ते एकनाथ शिंदे यांच्या बरोबर जात आहेत, आज पक्षप्रवेश करत आहेत. काय वाटतं?
मला काहीच वाटत नाही. मला काय वाटणार? आम्हाला कशा करता काय वाटायला पाहिजे? मुळात असं आहे की हा महाराष्ट्र आहे. जर कोणी निवडणुका लढवण्यासाठी किंवा एखाद्या पदासाठी पक्ष बदलणार असतील तर ती महाराष्ट्राची परंपरा सुरू झालेली आहे, त्या परंपरेनुसार ते पक्ष बदलत आहेत. त्याच्यावरती काँग्रेस पक्षाने भूमिका घ्यावी. मी कशा करता बोलू? माझ्या पक्षाशी त्याच्याशी काही संबंध नाही.
अरविंद सावंत यांना उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित असल्यामुळे
अरविंद सावंत हे त्या विभागाचे विद्यमान खासदार आहेत, 2 वेळा निवडून आलेले आहेत ते. त्याच्यामुळे अरविंद सावंत जर तिथे शिवसेनेतर्फे निवडणूक लढणार असतील तर त्याच्यामध्ये चुकीचं काय आहे? ती जागा परंपरेनं शिवसेनेची आहे, हां, त्याच्यामुळे अरविंद सावंत तिथे लढतील. मुंबईमध्ये जिथे जिथे शिवसेनेचे खासदार निवडून आलेले आहेत त्या जागांवर शिवसेनेचे उमेदवार हे निवडून येतील.
सर, 55 इयर्स का जो नाता है कांग्रेस से तोड़ा है मिलिंद देवरा ने और आज शिवसेना।
देखिए, शिवसेना से भी कुछ लोग 25-25, 30-30 साल का नाता तोड़कर चले जाते हैं ना। अब ये कहाँ रही निष्ठा, विचार, आइडियोलॉजी? अब ये नहीं रही है। सब सत्ता की राजनीति है, खोखे की राजनीति है और कुछ नहीं. हम कांग्रेस के वरिष्ठ नेता मुरली देवरा जी को जानते थे, बहुत ही बड़े नेता थे. कांग्रेस के साथ उनका जो लगाव था, उनकी जो निष्ठा थी, हम उनके सबको बोलते थे उनका आदर्श रखिए कि पार्टी के लिए क्या करना चाहिए, कैसा त्याग करना चाहिए. ठीक है,
सर, अरविंद सावंत की जो सीट है।
वो सावंत जी की सीट सावंत जी के पास रहेगी, शिवसेना के पास रहेगी. हम उसका ऊपर कोई कॉम्प्रोमाइज़ नहीं हो सकता है.